नमस्कार, माझं नाव रुद्रा मुरलीधर मुरकुटे. माझं वजन चौऱ्याहत्तर किलो, माझी हाईट पाच फूट पाच इंच <clears throat> आणि माझं वय चौतीस वर्ष. काय रे भडकाव भिक्या, माझा आलाय होय रे? कितींदा सांगितलंय ह्या जमिनीत बोर्ड लावायचा नाही, तरी इतका माज, इतका माज. लक्षात ठेवी, ही जमीन माझ्या बापानं, पुन्हा नाना शेटनं नाना शेटने कब्जा केलेला या जमिनीवर. आणि मला सांग, जरी तू ह्या जमिनीत बोर्ड लावलास तरी घंटा फरक पडणार नाही काय? आणि लक्षात ठेव, पुन्हा जर अशी झकमारी केलीस तर असाच बोर्ड उपशील आणि असाच खालून घालीन आणि वरून काढीन. काय गप गुमान इथून निघायचं आणि एक लक्षात ठेवायचं, घाट <laughs> रुद्रा शेठ संघ आहे माय. पुन्हा असे नखरे इथं जमायचे नाहीत. चल निघ, हरामखोर कुठचा. ए, काय रे सूर्यवंशी, कोण टाकले नाथ?
अरे साहेब, गुडघ्याच्या खाली अं, हात दिला माझा.
असं आहे का? बरं झालं हे हरामखोर मध्ये घेतले तुम्ही. त्यांचा शेठ लय उडत होता ना आपल्यावर. आज अं, शनिवार का आणि उद्या रविवार, बघू कसं कोण येतं ह्यांचा वकील बिकील, ह्यांना कोण सोडायला. हरामखोर लय माझ्यासारखं करत होते. त्यांना तर आता कस्टडीमध्ये घेऊन ह्यांची पार धुले करून टाकू काय. आणि हा एक अं, काम करायचं, वकील जरी आला ना तरी त्याला सांगायचं अटकपूर्व जामीन इथं मान्य होणार नाही, कारण ह्यांच्यावर अगोदरचेही गुन्हे दाखल आहेत. करायचं असेल ना तर त्याच्या पूर्ण संदर्भासहित काय केस फाईल केलेली आहे काय नाही ते सगळे पुरावे बिरावे घेऊन कोर्टात सादर करून नंतर या म्हणून सांगायचं काय. त्यांची तर अशीच आता मारायची आहे. आणि एक काम करा, मी थोडं जाऊन येतो, तोपर्यंत त्यांना कस्टडीत घ्या, धु धु धुलाई करा. चला.
ओके साहेब.
दिन्या, चुती आहे मी नाही, माझ्या ह्या चेहऱ्यावर चुती लिहिले का? नाही ना? मग मला एक सांग, ते पोरग मी चार दिवसापासून तुझ्या वासावर सोडलंय काय? चार दिवसापासून तुझ्या वासावर सोडले. तू घरी नाहीस, दारी नाहीस, दुकानला नाहीस, धंद्याला नाहीस, तेवढं का तू गावात बी नाहीस. ते पोरग फिरून फिरून येतंय आणि माझ्यापाशी येऊन म्हणतंय, भाऊ दिन्या गावला नाही.
मग मला सांग, ते जेव्हा एवढं परेशान होतंय तेव्हा मी काय कमी परेशान होत असेल का? कमी परेशान होत असेल का मी? हरामखोरा, एक महिना म्हणून चार महिन्यासाठी पैसे घेतलास. चुत्या दिसालो मी तुला? चुत्या दिसालो? पण काय रे, त्याच्यावरी तुला फोन करायचे, माझे सगळे कामधंदे बाजूला सोडून डबल चुत्या बनवास तुम्हाला ते काही माहिती नाही. आजच्याच आत्ता आता गावलास ना, आत्ता काही बी झकमारी करायची आणि इथं पैसा टाकायचा. काय इथं पैसा टाकायचा? मला बी संसार आहे, घरदार आहे, बायको पोर आहेत का नाही? तर पैसे असं तुकाला वाटीत बसलो होय रे मी. हा चुना दुनियाला लावायचं, रुद्रा शेटला हा हा अजिबात लावायचं नाही. काय ए पक्या, अरे ती सुरी इकडं. ह्याच्यात तर माईला ह्याचे पाय बी तांगडे इथं तोडून टाकतात. च्या कसे देत नाही पैसे मादरचोत. दिन्या, लास्ट वॉर्निंग हा. गपगुमान पैसा एका घंट्याच्या आत घरी आणून टाकायचा. काय हा, उठ आराम कर, चल निघ.